प्रभाग क्रमांक पाच येथील कमलेश नगरमध्ये अनेक दिवसापासून नागरी सुविधाचा अभाव असून या भागात रस्ते, ड्रेनेज व पाण्याची समस्या अतिशय गंभीर आहे. या भागात नागरिकांनी शंभर टक्के टॅक्स भरला असून या भागात त्वरित सुविधा मिळाव्या अशी मागणी तेथील नागरिकांनी केली आहे.
नमस्कार, मी महेश कुलकर्णी, कमलेश नगर येथील रहिवासी आहे. आम्ही जवळपास तेहतीस घरं लोकल इथं राहायला आहोत. सर्वजण रेग्युलरपणे कॉर्पोरेशनचा टॅक्स भरतात, पण आमच्याकडे गेल्या दहा अकरा वर्षापासून कुठलीही सुविधा नाही. सुविधेमध्ये रस्ता, ड्रेनेज या यापासून आम्ही सर्व नागरिक वंचित आहोत. आणि इथे शेती ज- अ, प्रधान अ, भाग असल्यामुळे साप, विंचू, कटा, मोठे मण्यारसारखे साप निघतात, विषारी साप निघतात. लहान मुलं आहेत, शाळेला जाण्यासाठी मुलांना अडचण आहे. महिला मंडळी अ, लहान मुलांना सकाळी कडेवर घेऊन रस्त्यावर घेऊन जातात. रिक्षावाले याला विरोध करतायत, दूध दूधवाले इकडे येत नाहीत. तर आम्हाला कॉर्पोरेशननी इथे सर्व सुविधा करून द्याव्या.
किती घर आहेत साधारण इथं?
साधारणतः आमच्याकडे तेहतीस घरे आहेत आणि जवळपास तेहतीसला तेहतीस सर्वजण शंभर टक्के टॅक्स पे क- करतात. कॉर्पोरेशनला आमची विनंती आहे की आम्हाला हे काम करून मिळावे. धन्यवाद.
नगरमध्ये राहते हेमलता शरद कुलकर्णी. आम्हाला इथं सुविधा नाहीत महानगरपालिकेच्या. आम्ही दहा वर्ष झालं राहतो. ड्रेनेज लाईन नाही, पाणी नाही, रोड नाहीत, लाईटचं नाही. ह्या सुविधा आम्हाला मिळायला पाहिजे. आम्ही टॅक्स वगैरे सगळं भरतोय. पसरायला लागली. परत प परवाच्या पावसामुळे जास्त डेंग्यूचं वगैरे प्रमाण वाढलेलं आहे. आमच्याकडं महानगरपालिका लक्ष देत नाही, झाडूवाले येत नाहीत, फवारणी करायला येत नाहीत कोणी. हे आम्हाला सगळ्यांनी सुविधा द्याव्यात.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.